अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपामध्येच अंतर्गत वाद चिघळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तिकीट वाटपामध्ये भाजपाने भेदभाव केल्याचा गंभीर आरोप हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आला आहे. निष्ठावंत आणि कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना डावलण्याच्या निषेधार्थ आज हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपाच्या राजापेठ कार्यालयावर धडक दिली. भाजपाकडून राष्ट्रीय श्रीराम सेनेचे प्रदेशाध्यक्ष कवलजीत पांडे आणि संगम गुप्ता यांना स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी तिकीट नाकारल्याचा आरोप करण्यात येत आहे. या निर्णयाचा जाब विचारण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनाचे पदाधिकारी थेट कार्यालयात पोहोचले. यावेळी भाजपाचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्रदेश सदस्य जयंत डेहनकर आणि दिनेश सूर्यवंशी यांना संतप्त कार्यकर्त्यांनी चांगलेच धारेवर धरले. हळूहळू हा वाद बाचाबाचीमध्ये बदलला आणि पाहता पाहता परिस्थिती इतकी चिघळली की हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला. हा वाद पुढे हाणामारीपर्यंत गेला अशीही माहिती समोर येत आहे. दरम्यान हिंदुत्ववादी संघटनांकडून भाजपावर अतिशय गंभीर आरोप करण्यात आले आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी पैसे घेऊन तिकीट विकल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच तिकीट हवं असेल तर लाखो रुपये द्यावे लागतील अशी मागणी आमच्याकडे करण्यात आली असा दावा हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकारामुळे अमरावतीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून भाजपाच्या तिकीट वाटप प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आता या आरोपावर भाजप नेमकी काय भूमिका घेते आणि या वादावर तोडगा काढला जातो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
कितने पैसे लिए तुमने? कितने पैसे लिए? इसका जवाब होना, इसका जवाब होना मेरे को. बिना जवाब देके नहीं जाएंगे तुम तो अपन मार दो मेरे को. चलेगा.
फोन करून आलो होता, काय होतं?
मुझे फोन आया है कि आज आपकी छाननी है, आपके डॉक्यूमेंट में कुछ तो भी कमी है. तो मैं यहाँ पे आया. जैसे ही मैं यहाँ पे आया तो बीजेपी की कोर कमेटी के नेता का मेरे से सामना हुआ. तो मैंने सभी थे उसमें, शिवराय जी कुलकर्णी थे, जयंत भाऊ देहनकर थे, जिनको निवडणूक का प्रमुख बनाया गया था. तो मैंने उनसे एक ही सवाल किया हूँ, साहब बोला मुझसे क्या गलती हुई, क्यों मेरा टिकट काटा गया है? बोला 2 दिन पहले मुझे आप लोगों ने आश्वासन दिया कि तुम लेडीज में तैयारी करो, उसके बाद में एकदम ही आपने मेरा टिकट काट के किसी कांग्रेसी नेता को, जो भारतीय जनता पार्टी का सदस्य भी नहीं है, आज तक वो कार्यकर्ता भी नहीं बना, और 2 दिन पहले उसको डायरेक्ट प्रवेश दिए और कल उसको डायरेक्ट टिकट दिए, बी फॉर्म दिए उसके हाथ में. तो मेरा एक ही कहना है कि ऐसी क्या गलती हुई मुझसे और कार्यकर्ता, मेरे जैसे कार्यकर्ताओं से, कि एकदम मेरी टिकट काटे गई.
क्या हुआ फिर? उन्होंने क्या जवाब दिया?
उन्होंने जवाब देते देते मुझे वहां तक लेके गया, ग्रेस इन होटल तक। शांत रहो, संयम रहो, अपनी पार्टी है, आपके साथ में न्याय होगा। और मुझे बीजेपी कार्यालय में लेके गया है। जो बीजेपी कार्यालय की मैं पूजा करता था, पैर पड़ता था, आज वहां पे मुझे भीख मांगना पड़ रहा है और वहां पे विनंती करना पड़ रहा है कि मेरी गलती क्या हुई। आज मैंने 57 केसेस लगाया भारतीय जनता पार्टी के लिए, 27 दिन की मुझे जेल हुई, सेंट्रल जेल। अमरावती दंगे का मुझे मुख्य आरोपी बनाया गया, जो कि बीजेपी पार्टी का मोर्चा था। आंदोलन में मैंने हाथ जलाया, अपना खून बहाया। खून बहाने के बाद में भी मेरे जैसे कट्टर कार्यकर्ताओं की टिकट काट रहे हैं और मेरे जगह पर बंडी हुसे जैसे, जो कि आदरणीय सम्माननीय नरेंद्र जी मोदी जी का अपमान करता है, उनको गाली देता है, उनको उनके बैनर को लातों से मारता है, उसको टिकट दी है बीजेपी ने। तो मुझे ऐसा लगता है बीजेपी के बुरे दिन आज से चालू हो गए हैं, बीजेपी आज से कांग्रेस बन गई है। और गौर मत कीजिएगा, क्योंकि आने वाले समय में एमआईएम के भी नगर सेवक बीजेपी में आएंगे। आश्चर्य की कोई बात नहीं है, बीजेपी यहाँ से पूर्ण खत्म होने वाली है, इनकी पूरा मार्च निकलने वाला है।
भविष्यवाणी कधी फेल होत नाही. हे मीडियाच्या माध्यमातून मी लिहून देतो, बॉन्ड पेपर लिहून देतो, माझी भविष्यवाणी फेल गिरत नाही, पडत नाही. कारण की दोन जे इलेक्शन झालेले आहे त्याचे एक इलेक्शनमध्ये पूर्ण ईव्हीएमचा जे घपला होता ते मी 15 दिवस आधी मी बाबासाहेब आंबेडकर चरणाखाली मी यांना म्हटलं होतं मीडियाच्या माध्यमातून की यंदा बी आता ईव्हीएम मध्ये घोल होणार, तसं ईव्हीएम मध्ये घोल झालेला आहे. यंदा आता जे कॉर्पोरेट इलेक्शन चालू आहे यांची पूर्ण ईव्हीएम मध्ये सेटिंग चालू आहे, सेटिंग होऊन राहिली. जे बीजेपी कुठून नाही येईन तिथून बी बीजेपी येण्याचे चान्स आहे. हे ईव्हीएमचा घोटाळा आहे. तो मी माझ्या सर्व पार्टींना माझं म्हणणं आहे की जेव्हा बी वोटिंग होईल और वोटिंगच्या दिवशी और वोटिंग दुसऱ्या दिवशी ईव्हीएम वर लक्ष ठेवायचं और मी सोबत राहील यांचे. और आमच्या सर्व हिंदू संघटनाच्या आम्ही दुसऱ्या पार्टीमध्ये, दोन पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करणारच आहे.
कोणत्या कोणत्या पार्टीमध्ये प्रवेश
आम्ही राष्ट्रीय, माझे काही लोकांची इच्छा आहे की
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यात प्रवेश करणार आहे और काँग्रेस पार्टी याच्यात काही लोक उबाठामध्ये प्रवेश करणार आहे.
तुमचे तिकीट का बरं कापले, तुमचं काय तुमचं म्हणणं आहे यावर?
जय श्रीराम. मी डॉक्टर कवलजीत पांडे, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय श्रीराम सेना. आम्ही एक हिंदुत्ववादी संघटना चालवतो आणि भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ता असून मागील 15 वर्षापासून पार्टीसाठी आम्ही लढत आहोत आणि हिंदुत्व संघटना असल्याचे आणि आम्ही जितकेही आंदोलन आहेत, विराट मोर्चे आहेत, सर्व याच्यात आम्ही सहभागी राहतो, आम्ही आमचं आयोजन करतो. पण भारतीय जनता पार्टीने आमचं तिकीट कापण्याचं कारण असं वाटत आहे की एक तर घराणेशाही आणि पाटीलकी लावलेली आहे. जे म्हणतात भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे की आम्ही घराणेशाही करत नाही, मग पाटीलकीशाही का करता बा तुम्ही? हा, इथं घराणेशाही करून तुम्ही पक्षातले पदाधिकारी असून त्यांच्याच नातेवाईकांना तिकीट, कोणी मावशीचं पोरगा आहे, कोणी साडीचं पोरगा आहे.
कोणाचं कोण आहे ते?
प्रभाग क्रमांक 11 मध्ये आमच्या तिकीट देण्यात आली, तो त्यांच्या साडीचं पोरगा आहे म्हणून त्याला तिकीट दिली.
कोण नेमकं कोणाच्या साडीचं कोणते आहे?
दिनेशजी सूर्यवंशी आहे, त्यांना त्यांच्या साडीच्या पोराला तिकीट दिली, त्यांच्या मिसेसला तिकीट दिली. ज्या महिला कधी बाहेर नाही निघाल्या, यांना कोणी ओळखत नाही, म्हणजे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांचा वापर करून घेऊन राहिले का? आम्ही का फक्त आमच्यावर अन्याय सहन करत राहू? प्रत्येक वेळेस आम्ही कार्यकर्ता आंदोलन करतो, सगळ्या गोष्टी सहभाग करतो, आम्ही कार्यक्रम करत आहे, प्रभागात आम्ही लोकांच्या परिचयात राहो, पण आम्हाला तिकीट न देता पैशासाठी, तुम्ही पैशासाठी आमच्याशी भेदभाव करता, जातीसाठी भेदभाव करता की आम्ही हिंदी भाषिक आहोत, मराठी भाषिक आहोत. प्रभाग क्रमांक 13 मध्ये 12 मध्ये, प्रभाग क्रमांक 12 मध्ये 3 टर्मचे नगरसेवक राहिलेले सुनीलजी मेहरे साहेब आहेत. जेव्हा राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीचं काहीच हे नव्हतं, अस्तित्व नव्हतं, त्यावेळेसचे ते नेते होते, नगरसेवक होते. त्या व्यक्तीच्या निर्देशनाचा त्यांच्या अध्यक्ष, त्यांच्या व्यायामशाळेचे अध्यक्ष असताना त्यांच्या त्या व्यक्तीला तिकीट दिली नाही आहे. विक्रांत क्रीडा मंडळ यांनी हे केलं, स्थापन केलं.
तुम्हाला काय पैशाची मागणी करण्यात आली होती? अजून काही कार्यकर्त्यांना पैशाची
पैशाची मागणी कार्यकर्ता भरपूर करण्यात आलेली आहे आणि मलाही करण्यात आली आहे. आम्हाला हे आश्वासन दिलं गेलं होतं की तुम हिंदू संगठन वाले, हम तुम्हारे को तिकीट देंगे, तुम तुम्हारे संगठन को बड़ा करते, हमारे लिए तुम लड़ते. हर कार्यक्रम में हमारे हर कार्यक्रम मध्ये तुम्ही आम्हाला बोलवता, आम्हाला कार्यकर्ता जमा करायला लावता, आम्हाला मागण्या करता की हे नाश्ते की व्यवस्था करना, हे व्यवस्था सारे तुम करना, आमच्या वेळेस का अन्याय करता तुम्ही?
आता नेमकं काय झालं? तुम्ही कोणाला जाब विचारला?
आता तर जाब आम्ही वरिष्ठांनाच विचारणार, जे स्थानिक लेवलचे नेते आहेत, हे मोठ्या मोठ्या मुलाखती घेत होते.
आता काय झालं नेमकं? आता काय झालं? या क्षणाला काय झालेलं तुमचं?
आता तर ते आता साधू संत आहेत आमचे जे शक्ती महाराजजी, त्यांच्याशी काहीतरी त्यांनी वाद घातला आणि शिवगाळ केली असं त्यांचे आहे.
तुम्हाला पैसे मागण्यात आले होते काय? तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे काही ऑर्डर
माझ्याकडे मला 25 लाखाची मागणी करण्यात आली.
मागणी करण्यात आली होती?
मी माझ्याकडे व्यवस्था नाही आहे, मी गरीब घरचा मुलगा, माझे वडील आंधळे आहेत, अपंग आहेत, तरी माझ्या वडिलांची परिस्थिती नसताना ते म्हणे तू उभा राहा, मी तुझ्या सोबत आहो. अशा व्यक्तीचा मी एक हे असल्यानंतर माझे वडील बाळासाहेब ठाकरे यांनी नियुक्त केलेले आनंद दिघे साहेब यांच्या वेळेसचे माझे कार्यकर्ता आहेत माझे वडील शिवसेनेचे, तरी माझे वडील आम्ही हिंदुत्ववादी असल्यानंतर तुम्ही आमच्या हिंदुत्ववाद्यावर तुम्ही हे का केलं, आघात केला? आता तुम्हाला आवश्यकता पडणार नाही का? तर आम्ही उपस्थित राहणार नाही, आम्ही येणार नाही आहे, आम्ही तुम्हाला जय श्रीराम बोलतो.
तुम्ही अपक्ष लढणार आहे?
अपक्ष लढणार आहे.
काय हे सगळे जेवढे काही समदुःखी लोक आहेत, तुम्ही सगळे भाजपातून ज्यांनी तुम्हाला डावललेलं आहे भाजपाने, सगळे एकत्र होणार आहात तुम्ही?
हा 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 आम्ही सगळे एकत्र होणार आहे. जितके आमचे आहेत, मारोडकरजी अपक्ष उभे झालेले आहेत आमचे हिंदुत्ववादी संघटनेचे, हा संगमजी गुप्ता आहेत, त्याच्यानंतर आमचे संतोष पिढेकर आहेत, यांनाही तिकीट दिली नाही आहे. यांना शेवटच्या दिवसापर्यंत लटकून ठेवलं की तुला तिकीट देत आहे, तुला देत आहे, तू तयारी कर. अरे तयारी कर म्हणजे काय तयारी कर?
हा, पैसे द्यायची तयारी करू का तुम्हाला आम्ही? आम्हाला प्रभागात तयारी करायला लागत नाही, आम्हाला सगळ्याच गोष्टी आहे ना, पॉम्पलेट छापणे आहे, सगळ्या गोष्टी आहे, लोकांशी भेटणे आहे, त्याला पैसे नाही लागत काय?